गेल्या काही कालावधीमध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ तसेच उद्योग विभागाशी संबंधित काही महत्त्वाचे धोरणात्मक निर्णय प्रशासकीय स्तरावर घेतले माझ्या निदर्शनास आले आहे. बरोबर आहे. ते निर्णय त्याचं ब्रिफिंग जर मला झालं असतं तर मी तुमच्या मार्फत जनतेला सांगितले असते. त्याच्यामध्ये मी असं म्हटलंय की धोरणात्मक निर्णय होत असताना त्याचं ब्रिफिंग सचिवांनी आणि सीओनी मला करावं, हा माझा अधिकार आहे. मी कोणाच्याही अधिकारावर गदा आणत नाही, कोणावरही दबाव आणत नाही. माझा अधिकार कॅबिनेट मंत्री म्हणून जो मला माहिती आहे त्यांनी मला ते सांगावं. याचा परिणाम काय झाला, अजून एक सांगतो, आनंदाची बातमी तुम्हाला. याचा परिणाम काय झाला की गेली कित्येक वर्ष पुण्याचं पुरंदरचं जे विमानतळ आहे ते होणार की नाही, त्याचं लँड ॲक्विजिशन होणार की नाही, त्याचं अजून काय होणार की नाही. पण ही जेव्हा प्रोसिजर सुरू झाली त्या तातडीनं पुढच्या हायपॉवर कमिटीमध्ये पुण्याचं पुरंदरचं विमानतळ करण्याचा निर्णय आणि पास थ्रू पद्धतीनं त्याची लँड ॲक्वायर करण्याचा निर्णय एच पी सी मध्ये झाला. आपण सकारात्मक बघूया ना. तसं सिनार्मस नावाची जी कंपनी आहे त्या शेतकऱ्यांची जी मागणी होती की आम्हाला तिथला एकरी भाव किंवा हेक्टरी भाव वाढवून द्यावा आणि नजर चुकीनं किंवा अनावधानानं मला ब्रिफिंग न केल्यामुळं तो जो ब्याऐंशी लाख रुपये रेट आलेला होता तो माझ्या आणि तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये चौऱ्याण्णव लाख रुपये ठरलेला होता. जेव्हा मला ते ब्रिफिंग झालं त्यावेळी ते करेक्शन झालं. म्हणजे या पत्राचा फायदा आहे ना, या पत्राचा फायदा शेतकऱ्यांना झाला. जे नजर चुकीनं ब्याऐंशी लाख रुपये झाले होते ते चौऱ्याण्णव लाख रुपये करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आणि जो सिनार्मस जे पत्रकार परिषद घेतात त्यांच्या काळामध्ये आला होता त्याच्यावर काही कारवाई झाली नव्हती. त्या वीस हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट आम्ही महाराष्ट्रामध्येच ठेवली. हा पत्राचा परिणाम आहे. दुसऱ्या पॅराग्राफमध्ये मध्ये काय लिहिलंय मी की जनतेला आपल्याकडे येऊन हेलपाटे घालायला लावू नये. आता हे चूक आहे की बरोबर आहे? माझ्या दृष्टीनं बरोबर आहे. अरे जरा खुर्च्यांचा आवाज नका ना करू.
थोडे जरा गप्प बसाल का तुम्ही?
एखादं एखादं काम जर मुंबईला येण्यापेक्षा माझ्या रत्नागिरीतच झालं, कोल्हापुरातच झालं, पुण्यातच झालं, गडचिरोलीमध्ये झालं तर फायदा कोणाला आहे? ह्याच्यामध्ये दुसऱ्या पॅराग्राफमध्ये स्पष्ट असं असं म्हटलेलं आहे, गेल्या काही काळामध्ये अनेक निर्णय हे केंद्रित करण्यात आलेले आहेत. जे मला जाणवलं ते खाली देऊन टाका. जी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींची इच्छा आहे, जी माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेब असताना तशीच प्रोसिजर होती, ती कदाचित नवीन अधिकारी असल्यामुळं बदलले असतील तर त्यांना मी दिलेलं पत्र आहे. त्याच्यामुळं अजिबात मी नाराज नाही. आणि आधी आपल्याला सगळ्यांना एक फ्रेंडली मी सांगतो, मी काय नाराज होणारा कार्यकर्ता नाही. त्याच्यामुळं प्रधान सचिवांचा हुद्दा आणि मंत्री म्हणून माझा हुद्दा हा मला माहिती आहे. माझ्या परीनं प्रधान सचिवांना जो काय आदर दिला पाहिजे तो ॲज अ प्रोटोकॉल मी देतो, मुख्य सचिवांना देतो. एवढंच नाही, काल मी नागपूरला होतो. नागपूरला माननीय उपमुख्यमंत्री eknath shinde साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही आमच्या अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या मुलांना, आठवी ते दहावी मुलांना आम्ही मोफत टॅब वाटले.
त्याच्यामुळे दबाव आणणं किंवा अधिकाऱ्यांकडनं काम करून घेणं हे अजिबात मी त्याच्याशी सहमत नाही. आणि त्याच्यामध्ये दुसरं काय लिहिलंय मी शेवटच्या पॅराग्राफमध्ये काय लिहिलंय की ज्या पायाभूत सुविधा आपण इंडस्ट्रीला देतोय त्याच्या निविदा झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये कपात का झाली हे मला मंत्री म्हणून सांगावं. याच्यामध्ये नाराजी काय? या पत्रामध्ये, हे जे पत्र आहे हे मी स्वतः घेऊन बसलोय ना, ह्याच्यामध्ये अजिबात काही नाराजी बिराजी नाही. आता ह्याच्यामध्ये थोडंफार मंत्रालयाच्या कामकाजामध्ये मंत्री जर नाराज झाला तर पत्र लिहायची आवश्यकता नसते. ॲज अ उद्योग मंत्री म्हणून मी कॅबिनेट मंत्री आहे, मला पेन दिलेला आहे हिरवा माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी, देवेंद्रजींनी. त्याच्यामुळे मी एखाद्यावर जर नाराज झालो, सगळं बरोबर आहे ना, तर तेवढा अधिकार मला माहिती आहे. त्याच्यामुळं माझं फक्त म्हणणं असं आहे की एखाद्या पत्राचा विपर्यास करून तुमच्यापर्यंत पोहोचवणं, आणि सगळ्यात म्हणजे मला आनंदाची बाब अशी आहे की चार दिले चार तारखेला दिलेले पत्र तुमच्याकडे दहा तारखेला पोहोचलं, हे आधी आमच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे.